नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. तर आज आपण ज्या औषधाबद्दल बोलणार आहोत, ज्या इंजेक्शनबद्दल बोलणार आहोत, तर ते इंजेक्शन जे पशुचिकित्सा आहे त्यामध्ये खूप महत्त्वाचे इंजेक्शन आहे. तर ते इंजेक्शन जनावरांचे उपचार करताना नेमक्या कोणत्या कंडिशनमध्ये, म्हणजे जसे की कोणत्या आजारामध्ये किंवा कोणत्या कंडिशनमध्ये आपण त्या इंजेक्शनचा वापर करायला पाहिजे, त्या इंजेक्शनचे काय साईड इफेक्ट होऊ शकतात किंवा त्या इंजेक्शनचा नेमका डोज हा किती असतो आणि नेमके ते इंजेक्शन आपल्याला कधी वापरायचे असते, त्याचे काय साईड इफेक्ट असतात, त्याचा डोज किती असतो, त्याचा रूट कोणता असतो, नेमके किती प्रमाणात ते इंजेक्शन कोणत्या कंडिशनमध्ये आपल्याला द्यायला पाहिजे. याचबरोबर हे इंजेक्शन जसे की गाभण गाई किंवा म्हशी असतात, म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये हे इंजेक्शन सेफ आहे किंवा नाही याविषयी सुद्धा आपण बोलणार आहोत. याचबरोबर हे इंजेक्शन आपण गाई म्हशी व्यतिरिक्त इतर कोणकोणत्या जनावरांमध्ये वापरू शकतो याविषयी सुद्धा आपण आज या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील. तर जसे की आपण हे स्क्रीनवर बघू शकता, हे सिक्विल नावाचे जे इंजेक्शन आहे तर हे इंजेक्शन 5 mlच्या प्रेझेंटेशनमध्ये आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल असते आणि या इंजेक्शनमध्ये जे सॉल्ट असते ते सॉल्ट आहे ट्रायफ्लुप्रोमॅझिन हायड्रोक्लोराईड. तर हे इंजेक्शन झायडस ॲनिमल हेल्थ किंवा जेनेक्स सारख्या जे फार्मास्युटिकल कंपन्या असतात तर ह्या कंपन्या या इंजेक्शनची निर्मिती करतात आणि हे इंजेक्शन आपल्याला मार्केटमध्ये सहजपणे उपलब्ध होते. पण हे इंजेक्शन जे आहे ते शेड्यूल H ड्रगमध्ये येते, त्यामुळे या इंजेक्शन आपण जे मेडिकल असते तर त्यामधून फक्त डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शननेच हे इंजेक्शन आपल्याला मिळते, तर कोणीही या इंजेक्शनला खरेदी करू शकत नाही. त्यामुळे या इंजेक्शनचा वापर करताना कधीही पशुपालकांनी स्वतःहून या इंजेक्शनचा वापर करू नये आणि हे इंजेक्शन स्वतः विकत घेण्याचा प्रयत्न करू नये. हे आपल्या पशुवैद्यकाच्या सल्ल्यानेच किंवा जे आपले वेटरनरी डॉक्टर असतात त्यांच्या सल्ल्यानेच या इंजेक्शनचा वापर करावा आणि त्यांच्याकडूनच या इंजेक्शनचा वापर करून घ्यावा. तर हे इंजेक्शन जे आहे आपण जनावरांमध्ये कोणकोणत्या जनावरांमध्ये वापरतो सगळ्यात अगोदर आपण हे बघूया. तर हे इंजेक्शन आपण जसे की गाई, म्हशी, बैल, घोडा, कुत्रा, मांजर आणि डुकरामध्ये सुद्धा या इंजेक्शनचा वापर केला जातो. तर हे इंजेक्शन नेमके कोणकोणत्या कंडिशनमध्ये वापरले जाते आणि त्याचा डोज किती असतो, तर हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. कारण या इंजेक्शनचा डोज थोडाही कमी जास्त होऊ नये, कारण या इंजेक्शनचा जर डोज जास्त झाला तर जनावर बेशुद्ध होऊ शकते, जनावराचा मृत्यूसुद्धा होऊ शकते. आणि या इंजेक्शनचा डोस जर कमी झाला तर या इंजेक्शनचा काहीही परिणाम होणार नाही. म्हणून या इंजेक्शनचा जो डोज आहे तो ॲक्युरेट असला पाहिजे, हे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. तर आता आपण बघूया की सिक्विल हे जे इंजेक्शन आहे या इंजेक्शनचा जनावरांमध्ये आपण नेमका कधी उपयोग करू शकतो आणि किती प्रमाणात हे इंजेक्शन आपल्याला द्यायचे असते. तर जसे की गाई म्हशीमध्ये जर प्रोलॅप्स असेल, जसे की गाई म्हशीमध्ये युटेराइन प्रोलॅप्स किंवा वजायनल प्रोलॅप्स असतो किंवा युटेरो वजायनल प्रोलॅप्स असतो, तर अशा कंडिशनमध्ये खास करून या इंजेक्शनचा वापर केला जातो. म्हणजे जे प्रोलॅप्स आहे ते व्यवस्थित करण्यासाठी आणि वारंवार त्या गायीने कळा देऊ नये यासाठी या इंजेक्शनचा वापर केला जातो. तर हे इंजेक्शन एकंदरीत जनावराला शांत करण्याचे काम करते, जनावराला गुंगी आणण्याचे काम करते. त्यामुळे आपण हे प्रोलॅप्स सहजपणे नंतर व्यवस्थित करू शकतो. याचबरोबर जसे की एखाद्या जनावरामध्ये फ्रॅक्चर झाले असेल, जनावराचे हाड मोडले असेल, तर त्यावेळेस जनावराला खूप वेदना होतात आणि त्यावेळेस ते आपल्याला व्यवस्थितपणे प्लास्टर करू द्यावं म्हणून आपण सुद्धा या इंजेक्शनचा त्यावेळेस सुद्धा वापर करतो. याचबरोबर जर जनावराचे शिंग मोडले असेल किंवा जनावराला जिथे खूप वेदना होत असेल, खूप मोठी एखादी जखम झाली असेल, तर अशा वेळेस सुद्धा आपण या इंजेक्शनचा वापर करतो. याचबरोबर एखादी गाय किंवा म्हैस जर असेल तर ती खूप फ्युरियस असेल, एखाद्या वेळेस जर दूध काढू देत नसेल वातावरण बदलल्यामुळे किंवा आपण जनावर नवीन विकत आणल्यामुळे, तर त्यावेळेस सुद्धा आपण हे इंजेक्शन त्या गाईला किंवा म्हशीला लावू शकतो. पण दूध काढण्यासाठी आपण वारंवार या इंजेक्शनचा कंटिन्यू वापर करू शकत नाही, हे सुद्धा आपण लक्षात ठेवावे. याचबरोबर आपण या इंजेक्शनचा वापर घोड्यामध्ये, कुत्र्यामध्ये, मांजरामध्ये, डुकरामध्ये सुद्धा करू शकतो. सिक्विल या इंजेक्शनचा वापर जनावरांना रिस्ट्रेन करण्यासाठी सुद्धा केला जातो. याचबरोबर प्री ॲनास्थेटिक म्हणून सुद्धा याचा वापर केला जातो. तर जनावरांना रिस्ट्रेन करण्यासाठी म्हणजे जर एखादे जनावर खूप आक्रमक असेल, फ्युरियस असेल, तर अशा जनावराचे आपल्याला काही उपचार करायचे असेल किंवा त्याची चांगल्या प्रकारे तपासणी करायची असेल तर हे जनावर जवळ येऊ देत नसेल तर अशा जनावरांना कंट्रोल करण्यासाठी किंवा योग्य रीतीने त्याची तपासणी करण्यासाठी, निदान करण्यासाठी आणि त्याचे योग्य रीतीने उपचार करण्यासाठी सुद्धा या इंजेक्शनचा वापर केला जातो. तर हे झाले या इंजेक्शनच्या वापर आपण कधी कधी करतो याबद्दल माहिती. तर आता आपण बघूया की या इंजेक्शनचा डोज हा नेमका किती द्यायचा असतो. तर जसे की या इंजेक्शनमध्ये जे ट्रायफ्लुप्रोमॅझिन हायड्रोक्लोराईड नावाचे सॉल्ट असते आणि या सॉल्टचे कॉन्सन्ट्रेशन या इंजेक्शनमध्ये 20 mg per ml इतके असते आणि हे इंजेक्शन 5 mlच्या प्रेझेंटेशनमध्ये अवेलेबल असते. तर या इंजेक्शनचा डोज हा आपण जसे की जर 100 किलो वजन असेल तर त्यासाठी 1 मिली या हिशोबाने वापरल्या जाते. म्हणजे 500 किलोचे जर जनावर असेल तर त्या 500 किलोच्या जनावरासाठी हे 5 mlचे एक इंजेक्शन सफिशियंट आहे. जर 200 किलोचे जनावर असेल तर आपण त्यामध्ये 2 ml इंजेक्शनचा वापर करू शकतो. आणि याचा जे रूट आहे तर तो इंट्रामस्क्युलर आणि इंट्राव्हेनस या दोन्ही रूटने आपण या इंजेक्शनचा वापर करू शकतो. पण इंट्रामस्क्युलर आपण 1 ml प्रति 100 किलो या वजनास आपण देऊ शकतो. पण हेच इंजेक्शन आपल्याला जर त्या जनावराला IV लावायचे असेल तर 100 किलोसाठी 0.5 ml या हिशोबाने आपल्याला हे इंजेक्शन द्यायचे असते. तर आता आपण बोलूया की हे इंजेक्शन प्रेग्नन्सी सेफ आहे किंवा नाही, म्हणजे गाभण गाई म्हशीमध्ये सुद्धा आपण याचा वापर करू शकतो किंवा नाही. तर हे इंजेक्शन प्रेग्नन्सी सेफ आहे, पण प्रेग्नन्सीमध्ये म्हणजेच गाभण जनावरांमध्ये, गाभण गाई म्हशीमध्ये आपण याचा वापर टाळतो. तर ही सगळी माहिती झाली सिक्विल या इंजेक्शनबद्दल. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे इंजेक्शन आपण कधी वापरू नये किंवा हे इंजेक्शन देताना आपण नेमकी कोणती काळजी घ्यायला पाहिजे. तर ज्या वेळेस आपण एखाद्या जनावरामध्ये इपिनेफ्रिन हे इंजेक्शन लावत असेल तर त्यावेळेस आपण इपिनेफ्रिनसोबत या इंजेक्शनचा कधीही वापर करू नये. म्हणजे इपिनेफ्रिन जर देत असेल आपण इंजेक्शन तर त्यावेळेस हे इंजेक्शन कॉन्ट्राइंडिकेटेड आहे. तर ही संपूर्ण माहिती होती सिक्विल या इंजेक्शनबद्दल. धन्यवाद.